नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे गोपीनाथ मुंडेंचं स्मारक होऊ शकतं, पण प्रमोद महाजनांचं स्मारक होऊ शकत नाही. प्रमोद महाजनांचं स्मारक होऊ शकत नाही, त्याचं कारण प्रमोद महाजन ब्राह्मण आहेत. आता विषयाला आपण हात घालू. गोपीनाथ मुंडेंनी भाजपसाठी खूप केलं वगैरे वगैरे सगळे बोलले जातात, लोकनेता वगैरे वगैरे सगळं मान्य आहे मला. म्हणजे गोपीनाथ मुंडेंनी जेवढं वंजारी समाजासाठी केलं तेवढं कुठल्याच नेत्यांनी आपल्या समाजासाठी केलेलं नाही आहे, आपल्या जातीसाठी केलेलं नाही आहे, हे तितकंच खरं आहे. आणि जेवढं गोपीनाथ मुंडेंनी केलं तितके त्यांच्या मुलींनीही कधी काही केलं नाही, आणखीन पुतण्यानेही कधी काही केलं नाही, दोन्ही मुलींनी काही केलं नाही. पण <clears throat> Pramod Mahajan नसते तर गोपीनाथ मुंडे असते का? गोपीनाथ मुंडेंना वरती आणण्यामध्ये प्रमोद महाजनांचा किती मोठा भाग आहे. आता परत इथे म्हणजे मी मुद्दामून हा विषय काढला. आता प्रमोद महाजन हे ब्राह्मण, पण त्यांनी त्यांची बहीण ही गोपीनाथ मुंडेंना दिली. ते गोपीनाथ मुंडेंच्या ज्या गोपीनाथ मुंडेंची बायको ही प्रमोद महाजनांची सख्खी बहीण, ही ब्राह्मण माणसाने एका वंजारी माणसाला आपली बहीण दिली. ते कुठे काय हे नाही, व्यवस्थित लग्न झालं त्यांचं. पण आज भाजप एवढ्यावरती येण्यामध्ये, म्हणजे ऑल इंडिया लेवलवर एवढ्यावरती भाजप येण्यामध्ये प्रमोद महाजनांचा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे प्रमोद महाजन हे व्यक्तिमत्व होतं की ज्यांनी भाजपमधल्या ब्राह्मणांना डावलून त्यांनी तो माधव प्रयोग केला, माळी, धनगर, आणखीन वंजारी हा प्रयोग करून त्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या हातात नेतृत्व देऊन, गोपीनाथ मुंडेंनीसुद्धा त्यांना हातात नेतृत्व दिल्यावर त्याचं चीज केलं त्यांनी. म्हणजे ती जी पदयात्रा काढली, पवारसाहेबांच्या विरुद्धचे त्यांचे आरोप वगैरे हे सगळं गोपीनाथ मुंडेंनी भरपूर केलं. काय त्याच्यामध्ये कुठलंच दुमत नाही. दुसरं गोपीनाथ मुंडेंचं श्रेय म्हणजे ते होम मिनिस्टर असताना त्यांनी मुंबईतली जी गुंडगिरी म्हणजे अंडरवर्ल्ड जे संपवून टाकलं, हे गोपीनाथ मुंडेंचं हे. म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या कर्तृत्वावर मला काहीच बोलायचं नाही आहे. अत्यंत उत्तम कर्तृत्ववान माणूस होता, त्याच्यामध्ये काही दुमत नाही काय. पण त्यांची लिगसी पुढे त्यांच्या दोन्ही मुली नाही, आणखीन त्यांचा पुतण्यासुद्धा दोघंही चालवत नाहीत. पण त्यांच्या मुलींनी गोपीनाथ गड बांधला, त्याच्यानंतर संभाजीनगरला त्यांचं स्मारक बांधायचं वगैरे चाललं होतं. मग गोपीनाथ मुंडेंचं स्मारक बांधलं जातं किंवा गोपीनाथ मुंडेंच्या संदर्भात हे सगळ्या गोष्टी केल्या जातात, म्हणजे स्मारक बांधायला माझा विरोध नाही, परत सांगतो. मग प्रमोद महाजनांना का डावललं जातं? का प्रमोद महाजनांचं स्मारक बांधलं जात नाही?
का भाजपमधला कुठला म्हणजे मी तर प्रमोद महाजनांच्या मुलांना तर म्हणजे मोजतच नाही, म्हणजे मुलाबद्दल मला बोलायचंच नाही. मुलीकडे तुम्ही गेलात म्हणजे आज पंकजा मुंडे किंवा धनंजय मुंडे हे स्वतःचं अस्तित्व एक वंजारी म्हणून जसं हे करतात, कॅरी करतात, तसं पूनम महाजननी ब्राह्मण म्हणून कधीच कॅरी केलं नाही. म्हणजे पूनम महाजनांकडे ब्राह्मण म्हणून कोणी गेलं तर त्यांनी अक्षरशः झिटकारलेलं आहे आणि त्याच्यामुळेच त्यांना ते तिकीट दिले नाही. म्हणजे ब्राह्मणांना झिटकारलेलं असं नाही आहे, त्यांनी इन जनरलच झिटकारलेलं आहे. वास्तविक पूनम महाजनकडे वडिलांसारखंच उत्तम वक्तृत्व होतं काय, पण त्यांच्या ह्या ॲटिट्यूडमुळे त्यांना कोणीच परत त्यांना तिकीट दिलं नाही. दोन दोन टर्म त्यांना तिकीट दिलं, निवडून आणलं, सगळं काही केलं, पण त्यांनी वडिलांचं लिगसी चालू ठेवली नाही. त्यांना त्यांच्या वडिलांचं मोठेपण कधी कळलंच नाही. जसं आज पंकजा मुंडे किंवा आता इवन तुमचे धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेंचं म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या पुण्याईवर ही लोकं आज जगतायत इथे. पण ह्यांनी प्रमोद महाजनची पुण्याई असूनसुद्धा ही कधी वापरली नाही. म्हणजे स्वतःचं कर्तृत्व तर दाखवलंच नाही, पण ती पुण्याई पण वापरली नाही. आज मला तुम्ही सांगा, प्रमोद महाजनांचा भाजप वाढण्यामध्ये इतका मोठा वाटा होता, इतका मोठा वाटा होता, म्हणजे ते संपूर्ण हिंदुस्थानामध्ये त्यांचं जाळं होतं, त्यांचे मित्र होते आणि त्यांच्या त्या मित्रताच्या ह्याच्यावरच त्यांनी अटलजींचं सरकार आणलं. नंतर त्यांचा तो इंडिया शायनिंग हा फेल झाला, आणखीन त्याच्यानंतर सरकार आलं नाही, हा भाग सोडून द्या. त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, हा भाग आणखीन वेगळा आहे काय. पण आज प्रमोद महाजनला आपण विसरतो. गोपीनाथ मुंडेंची पुण्यतिथी जयंती आली की त्यांचे फोटो पेपरमध्ये हे वगैरे. प्रमोद महाजनचं आपण काय बघतो? म्हणजे मी ह्याच्यामध्ये इवन ब्राह्मण नेतृत्वाला सुद्धा जबाबदार धरतो. कुठलाही ब्राह्मण नेता हा ब्राह्मणांना मोजत नाही किंवा ब्राह्मणांना विचारत नाही, कारण ब्राह्मण असण्याची त्यांना ॲलर्जी असते, म्हणजे ब्राह्मणांची त्यांना ॲलर्जी असते. वास्तविक भाजप एवढ्या मोठ्या प्रमाणावर वरती आला तर त्याचं कारण आहे की ब्राह्मणांनी त्याचा बेस बांधलेला आहे, तो भक्कम बांधलेला आहे. प्रमोद महाजनसारख्या लोकांनी भक्कम बेस बांधलेला आहे, आपट्यांनी भक्कम बेस बांधलेला आहे, नाईकांनी भक्कम बेस बांधलेला आहे, अण्णा जोशींनी भक्कम बेस बांधलेला आहे. ही सगळी लोकं यांनी भाजप वरती आणण्यामध्ये ह्यांनी आपलं जीवाचं रान केलेलं आहे. पण आज ही सगळी लोकं विसरली गेलेली आहेत. कोणालाही कोणीही किंमत नाही. याला ब्राह्मणच जबाबदार आहेत, कारण ब्राह्मणांनाच आपली किंमत नाही.
काय आज प्रमोद महाजनांचा साधा अर्धपुतळा कुठल्या तरी भाजपच्या कार्यालयाबाहेर आहे का? म्हणजे मी खाजगीत तर वेगळं बोलतो, काय मला ते शब्द त्या मोठ्या माणूस येतो काय, पण अर्धपुतळा तरी भाजपच्या कुठल्या कार्यालयाच्या बाहेर आहे का? मग तुम्ही म्हणाल संघाची संस्कृती आहे की व्यक्तिपूजा नाही नसली पाहिजे. मग व्यक्तिपूजा त्यांची नाही तर मग ह्यांची का? याच्यावर कोणीच बोलत नाही. आणि का नसावी व्यक्तिपूजा? आपण हेडगेवारांना मानतो, गुरुजींना मानतो, ऑफकोर्स ही लोकं खूप मोठी होती, पण प्रमोद महाजनसारखं व्यक्तिमत्व हे छोटं पण नाही ना. प्रमोद महाजन हे मोठं व्यक्तिमत्व होतं. मग का प्रमोद महाजनांच्या नावाने एखादा मोठा रोड तरी आहे का हो? एखादी गल्ली असली तर मला माहीत नाही, पण एखादा रोड तरी आहे का? तुम्हाला जगात सगळीकडे ते महात्मा गांधींचा रोड दिसेल, जवाहरलाल नेहरूंचा रोड दिसेल, राजीव गांधी नावाने दिसेल. प्रमोद महाजनांच्या नावाने का नाही मुंबईचं एखादं एअरपोर्ट होऊ शकत? प्रमोद महाजनांच्या नावाने का नाही वाढवणचं बंदर होऊ शकत? त्या माणसाची तेवढं कर्तृत्व नाही आहे, त्या माणसाला का विसरतो आपण? म्हणजे माझी तर ह्या निमित्ताने एक मागणी आहे की प्रमोद महाजनांच्या नावाने काहीतरी व्हावं. एक पुतळा नाही आपण प्रमोद महाजनचा उभा करू शकत. मुंबईमध्ये वरळीला एखादा पुतळा नाही आपण प्रमोद महाजनांचा उभा करू शकत. बीडमध्ये प्रमोद महाजनांचा पुतळा नाही उभा करू शकत. अंबाजोगाईमध्ये प्रमोद महाजनांचा एखादा पुतळा नाही उभा करू शकत. का नाही उभा करू शकत? कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे ह्याच्यामध्ये. आणि प्रमोद महाजनांचं मला नाही वाटत कोणी प्रमोद महाजनांचा पुतळा उभा करायला विरोध करेल. अगदी काँग्रेस राष्ट्रवादीसुद्धा उभा विरोध करणार नाही. त्या माणसाचं कर्तृत्व फार मोठं होतं. काय नव्हतं त्याच्याकडे, उत्तम वक्ता होता, सुंदर ॲनालिसिस करायचा, बार्गेनिंग पॉवर चांगली होती, सगळं काही चांगलं होतं. मग का नाही त्याचा पुतळा उभा करायचा? का नाही त्याला मोठेपण द्यायचं? आज आपण हे नको ते आयारा मांडतो, त्यांना मोठे करतो. हा आपला माणूस होता, का नाही आपण त्याचं? माझे तर देवेंद्र फडणवीसांनी पुढाकार घ्यावा, आणखीन प्रमोद महाजन यांचा पुतळा वरळीमध्ये कुठेतरी उभा करावा, बीडमध्ये कुठेतरी उभा करावा, निदान अंबाजोगाईत तरी उभा करा त्यांच्या घराजवळ कुठे. कारण ती प्रमोद महाजनांची मुलं काही कामाची नाहीत. जे ते पूनम महाजन तर ॲब्सोल्युटली काही कामाचे नाहीत. प्रमोद महाजनांचे एवढे मित्र आहेत ज्यांना प्रमोद महाजनांनी वरती आणले, का नाही ते प्रमोद महाजनचा पुतळा उभा करत? तर आपण, कारण प्रमोद महाजन ब्राह्मण आहेत. आज एवढंच, धन्यवाद.